Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे, 19 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंतचे असणार आहे. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात. खूप लोकांचे कमेंटही छान छान येत आहेत. आपल्या प्रत्येकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. शक्यतो आपण व्हॉट्सअपवरती ते प्रश्न विचारले व्हॉट्सअप नंबरवरती, तर मी आपल्याला त्याचे आपल्या शंकांचे उत्तर देईन. परंतु आपले जर प्रश्न असतील तर ते प्रश्न सशुल्क असणारे लक्षात ठेवा, त्याची फी असते. आपली पत्रिका आपण दाखवू शकता आणि त्यानुसार मी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करेन. त्याचप्रमाणे श्रावण मासामध्ये येणारे जे व्रतवैकल्य आहेत, सण आहेत, ते आपण करत आहात, त्याच्यावर आपण मला ते कमेंटही करत आहात, सांगत आहात आणि प्रत्येकाला चांगला अनुभवही त्याचा येत आहे. तर छान आपण जे सांगतायत त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर आपण ते स्वतःहून मन लावून करत आहात आणि ते काय असतं, आपण जेव्हा ती एखादी गोष्ट उपाययोजना करतो आणि ती मन लावून करतो, विश्वासाने करतो, तर नक्की त्याचं आपल्याला फळ मिळतं. परंतु एखादी मनात शंका ठेवून आपण जेव्हा एखादं करायला जातो तर त्याचं फळ तसं मिळत नाही. त्यामुळे आपला विश्वासही आपण एखादी रेमेडी जी सांगतोय त्याच्यावर आपण विश्वास ठेवून ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर शक्यतो ते करा. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, शिवा श्री गुरुदेव दत्त. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. 19 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट 2024 कन्या राशी. या सप्ताहात आपल्या अतिशानपणामुळे किंवा अतिशयोक्तीपणामुळे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे, म्हणजे अति आत्मविश्वास. आता काय करायचं आहे, कामातील उतावळेपणा थोडासा कमी करा. खूप उतावळेपणा करून खूप काहीतरी दाखवून करण्याचा जर आपण आपल्या कामाच्या ठिकाणी प्रयत्न करत असाल तर वरिष्ठ आणि आपले सहकर्मी दोघे आपल्यावर थोडेसे नाराज होऊ शकतात किंवा आपला उत्साह पाहून किंवा कामाचा उत्कर्ष पाहून काहीतरी अडचण पुन्हा निर्माण करू शकतात. त्यामुळे सध्या आपला जो उतावळेपणा आहे तो कमी करणेच आपल्याला हिताचे ठरेल. निष्काळजीपणामुळे सुद्धा एखादी अघटित घटना या सप्ताहात घडू शकते. त्यामुळे कुठलीही यंत्रसामुग्री किंवा एखादी विशेष वस्तू जर आपण हाताळत असाल उपकरणं, तर ती जरा सांभाळून वापरा. त्याच्याबद्दल अभ्यास किंवा माहिती करूनच असे वस्तू आपण वापरा. एखाद्या जुन्या व्यसनामुळे आरोग्य बिघाड होऊ शकते आणि त्यामुळे पुन्हा मोठे समस्या उत्पन्न होऊ शकतात. आयुष्यातील उतार चढाव याबद्दल आपल्याला थोडा अनुभव सुद्धा या सप्ताहात घेता येईल. आपल्या स्वभावामुळे आपली जवळील व्यक्ती सुद्धा कदाचित दुरावू शकते. तर कुठला स्वभाव आपल्याला माहिती आहे, सतत संशय घेणे, किंवा एखाद्या गोष्टीबद्दल संशय व्यक्त करणे किंवा निगेटिव्ह विचार करणे. चांगलं होत असताना सुद्धा वाईट होईल तर काय होईल, वाईट झालं तर एखाद वेळी गोष्ट बरी असते, पण सतत सतत चांगल्या घडत असताना दिसतायत तरी सुद्धा आपण त्याच्याबद्दल जर निगेटिव्ह विचार करत असाल किंवा निगेटिव्ह बोलत असाल, नकारात्मक बोलत असाल, तर त्यामुळे कदाचित समोर व्यक्तीला सुद्धा त्याचा त्रास होऊ शकतो आणि त्यातून आपल्याला सुद्धा त्रास होतो. तर याकडे आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे 23 आणि 24. शुभ अंक असणार आहे 2 आणि रंग असणार आहे पांढरा, याचा आपण लाभ करून घ्या. या सप्ताहात आपल्याला जे पूजा अर्चा करायची आहे ती गणपतीची 22 तारखेला जी संकष्टी आहे त्या दिवशी गणेशाची उपासना करा. आपल्याला जमत असेल तर त्या संकष्टीच्या दिवशी उपास करून मोदकांचा नैवेद्य दाखवा. अथर्व शीर्ष प्रणम्यम शीर्षादेव श्री गणेशाय नमः असा जरी जप केला तरी चालेल. तर सतत कुठल्या कामात आपल्याला अडचण येत असेल किंवा नकारात्मक भावना तयार झालेली असेल ती ह्या आराधनेमुळे, या उपासनेमुळे कमी होईल. गणपतीची आपल्यावरती कृपादृष्टी होईल. मित्रांनो, आपल्याला सांगितलेल्या या रेमेडीज, काही उपाययोजना आहेत, आपण विश्वासपूर्वक करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. कारण खूप लोक करत आहेत. आता नागपंचमीच्या वेळी सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं, खूप लोकांनी त्याचे फोटो काढून मला पाठवले, गुरुजी आम्ही ती नागपंचमीची पूजा केली आणि नंतर पुढे 8च दिवसात चांगल्या घटना किंवा त्या संबंधित त्यांच्या ज्या केल्यानंतर चांगल्या गोष्टी घडल्या, त्यांना चांगला अनुभव आला. तर त्यामुळे मी ज्या काही रेमेडीज सांगतो त्या विश्वासाने आपण नक्की करा, आपल्याला त्याचा लाभ होईलच. आणि इतर काही अडचणीत लोक असतील त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असलेल्या अडचणी सुद्धा त्यांना दूर करून घेता येईल. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.